नमस्कार सर्वांना, मी पूजा, पूजा मराठी रेसिपीमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने बाहेर भेटते तशी मच्छी थाली बनवून दाखवणार आहे. तर मच्छी करी कशी बनवायची ती अगदी सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. त्याचबरोबर मच्छी फ्राय कसा तयार करायचा ते मी आज तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर दोन्ही मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे, त्यासाठी तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पहा. त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर तेवढे सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. मच्छी फ्राय बनवण्यासाठी आपण इथे सर्वात अगोदर मच्छी घेतलेली आहे. तर मी इथे अर्धा किलो मच्छी घेतलेली आहे. तर अर्धा किलो मच्छीतली मी इथे 3 मच्छीचे तोंड व बाकीच्या पाठीमागाला भाग घेतलेला आहे. तर आपण इथे तोंडाची रस्सा भाजी बनवणार आहेत व पाठीमागल्या भागाचा फ्राय तयार करणार आहे. तर अर्धा किलो मच्छीची मी आज तुम्हाला ही थाळी बनवून दाखवणार आहे. तर मच्छी थाळी बनवण्यासाठी इथे मच्छी फ्रायसाठी लागणारे साहित्य घेतलेले आहे. 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा, अर्धे लिंबू, कोथिंबीर, चवीनुसार मीठ, हळदी पावडर, लाल मिरची पावडर व तांदळाचे पीठ घेतलेले आहे. मच्छी करीसाठी लागणारे साहित्य: 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा, कोथिंबीर, भाजलेले तीळ व भाजलेले खोबरं घेतलेले आहे. सर्व साहित्य आपण मच्छी करीसाठी लागणारे आहे ते घेतलेले आहे. त्याचबरोबर आपण सर्वात अगोदर मच्छी फ्राय बनवणार आहे. त्यासाठी मी इथे 4 माशांचे तुकडे घेतलेले आहेत. सर्वात अगोदर एका भांड्यामध्ये हे 4 माशांचे तुकडे मी काढून घेतलेले आहेत. त्यामध्ये आपल्याला अर्धे लिंबू पिळून घालायचे आहे. तर ह्या पद्धतीने लिंबू पिळून घातले की त्यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचे आहे. लिंबू व मीठ आपल्याला व्यवस्थित असे ह्या माशांना लावून घ्यायचे आहे. तर इथे बघू शकता ह्या पद्धतीने माशांना मी लिंबू व मीठ चोळून घेतलेले आहे. चोळून घेतल्याच्या नंतर आपल्याला त्यामध्ये आलं, लसण व कोथिंबीरची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर हे 5 मिनिट झाकण ठेवून बाजूला ठेवले आहे. तोपर्यंत इथे मी आलं, लसण, हिरव्या कोथिंबीरची पेस्ट करून घेणार आहे. तर पेस्ट तयार आपली करून झालेली आहे. त्याचबरोबर आपण इथे 5 मिनिट इथे लिंबाचा रस व मीठ लावून मासे ठेवलेले होते, त्यामध्ये आपण इथे मसाला घालून घेणार आहे. तर त्यासाठी मी इथे हळदी पावडर अर्धा चमचा घालून घेतलेले आहे. त्याचबरोबर इथे लाल मिरची पावडर घालून घेतलेले आहे. हे दोन्ही साहित्य आपण घातल्याच्या नंतर त्यामध्ये आपण इथे तयार करून घेतलेली आलं, लसण, हिरवे कोथिंबीरची पेस्ट जी आहे ती आपल्याला ह्यामध्ये घालून घ्यायची आहे व छान असे आपल्याला सर्व माशांना चोळून घ्यायचे आहे. तर बघू शकता अगदी ह्या पद्धतीने आपल्याला ही चोळून घ्यायची आहे. तर ह्याला पाणी सुटते, त्यामुळे आपल्याला ह्यामध्ये पाणी न घालता छान अशी इथे माशांना चोळून घ्यायचे आहे. तर मीठ घातल्यामुळे इथे पाणी सुटलेले आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने सर्व साहित्य आपण इथे माशांना लावून घेतलेले आहे. बाजूला 15 ते 20 मिनिट ठेवून घेतलेले आहे. तोपर्यंत आपण इथे मच्छी करी बनवण्यासाठी लागणारे साहित्य तयार करून घेऊया. तर इथे भाजलेले पांढरे तीळ, खोबरे, आलं व इथे कोथिंबीर घेतलेली आहे, लसण घेतलेले आहे. सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेले आहे व त्याचे आपल्याला बारीक असे वाटण तयार करून घ्यायचे आहे. तर मी तुम्हाला दाखवते अगदी ह्या पद्धतीचे आपल्याला वाटण तयार करून घ्यायचे आहेत. ह्यामध्ये पाण्याचा एकही थेंब न घालता हे वाटण तयार करून घ्यायचे आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने आपले इथे माशाच्या करीसाठी वाटण तयार करून तयार झालेले आहे. तर इथे माशाच्या करीसाठी वाटण आपले तयार झालेले आहे. तर बाजूला इथे मी 3 मासे घेतलेले आहेत. त्यावर आपल्याला सर्वात अगोदर थोडेसे मीठ घालायचे आहे व लाल मिरची पावडर, हळदी पावडर घालून घ्यायची आहे व छान अशी या माशांना आपल्याला हे लावून घ्यायचे आहे व मॅग्नेट करून 5 ते 10 मिनिट बाजूला ठेवून घ्यायचे आहेत. तर ह्या पद्धतीने मी इथे ह्याही माशांना मिरची पावडर, हळदी पावडर लावून घेतलेले आहे व छान अशी चोळून घेणार आहे. चोळून घेतल्याच्या नंतर आपल्याला हे 5 मिनिट बाजूला ठेवून द्यायचे आहे. तर आपण इथे आता माशाची करी बनवून घेणार आहे. त्यासाठी मी इथे गॅसवर माशाच्या करीसाठी लागणारे पाणी जे आहे ते गरम करून घेतलेले आहे. तर तिथे त्याचबरोबर गॅसवर मी कढई ठेवून घेतलेली आहे. कढई ठेवल्याच्या नंतर कढई छान गरम झाली की त्या कढईमध्ये आपल्याला 2 मोठे चमचे आपल्याला तेल घालायचे. मच्छी करी बनवणार आहे त्यासाठी मी इथे 2 मोठे चमचे तेल घालून घेतलेले आहे. तेल छान गरम झाले की त्यामध्ये आपण तयार करून घेतलेले वाटण आहे ते आपल्याला कढईमध्ये सर्व वाटण घालून घ्यायचे आहे व आपल्याला एकदम कमी गॅसवर हे वाटण छान 2-3 मिनिट परतून द्यायचे आहे. जेवढे जास्त तुम्ही हे तेलामध्ये वाटण परतताल तेवढे आपले इथे माशाच्या करीला चव खूप छान अशी येते. तर इथे बघू शकता ह्या पद्धतीने हे वाटण मी छान तेलामध्ये 2-3 मिनिट असे परतून दिलेले आहे. तर वाटण छान आपले इथे परतले की त्यामध्ये आपल्याला मसाले घालून घ्यायचे आहेत. सर्वात अगोदर मी इथे 1 चमचा धना पावडर घालून घेतलेले आहे, 1 चमचा लाल मिरची पावडर घालून घेतलेली आहे व 1 चमचा इथे घरगुती काळा मसाला घालून घेतलेले आहे. हे सर्व मसाले आपण इथे घालून झाल्याच्या नंतर आपल्याला व्यवस्थित असे हे तेलामध्ये छान एक अर्धा 2 मिनिट परतून घ्यायचे आहे. तर मसाले परतताना आपल्याला गॅस एकदम कमी ठेवायचा आहे. कमी गॅसवरच आपल्याला हे सर्व मसाले तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचे आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने मी इथे सर्व मसाले छान तेल सुटेपर्यंत परतून घेतलेले आहे. परतून झाल्याच्या नंतर आपल्याला त्यामध्ये गरम पाणी तयार करायला ठेवले होते ते पाणी घालून घ्यायचे आहे. तर इथे गरम पाणी आपण कढईमध्ये घालून घेतलेले आहे. गरम पाण्यामुळे आपल्या करीला तरी खूप छान अशी येते. तर बघू शकता इथे माशाच्या करीला तरी खूप छान अशी आलेली आहे. त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचे आहे. मिठाचे प्रमाण तुम्ही चवीनुसारच घालायचे आहे, कारण की आपण माशांना अगोदरही मीठ वापरलेले आहे, त्यामुळे आपल्याला मीठ आपल्याला चवीनुसारच घालायचे आहे. व छान अशी इथे आपल्या भाजीला उकळी आली की गॅस कमी करायचा आहे व कमी गॅसवर आपल्याला त्यामध्ये ही मासे सोडून घ्यायचे आहे. तर ह्या पद्धतीने सर्व मासे मी ते कढईमध्ये सोडून घेतलेले आहेत व एकदम कमी गॅसवर आपल्याला हे 7 ते 8 मिनिट छान असे मासे शिजून द्यायचे आहेत. तर हे मासे लवकर शिजले जातात, त्यामुळे आपल्याला एकदम कमी गॅसवरच हे मासे छान असे शिजून द्यायचे आहेत. तर बघू शकता अगदी मस्त छान अशी इथे आपले माशांना करी आलेली आहे.
करीला तरी आलेली आहे. तर मस्त छान अशी इथे माशाची आपली करी बनवून तयार झालेली आहे. तर मी ही बाजूला शिजल्याच्या नंतर ठेवून घेणार आहे. तर मस्त आपली इथे मच्छी करी बनवून तयार झालेली आहे. तर आपण आता इथे मच्छी फ्राय तयार करून घेऊया. तर त्यासाठी आपण इथे मसाला लावून मॅग्नेट करण्यासाठी 15 मिनिट बाजूला ठेवून घेतलेले मासे आहेत, त्याचा आपण फ्राय तयार करणार आहे. तर त्यासाठी मी इथे लागणारे अर्धी वाटी तांदळाचे पीठ घेतलेले आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घातले आहे व अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालून घेतलेले आहे. हे सर्व पिठामध्ये छान ह्या पद्धतीने व्यवस्थित असे मिक्स करून घेतलेले आहे. मिक्स करून झाल्याच्या नंतर आपल्याला त्यामध्ये बाजूला मॅग्नेट करण्यासाठी मासे ठेवलेले होते, ते आपल्याला पिठामध्ये छान ह्या पद्धतीने सर्व बाजूने सारखे असे घोळून घ्यायचे आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने मी ही सर्व मासे पिठामध्ये छान असे घोळून घेणार आहे. तर ह्या पद्धतीने आपल्याला सर्व बाजूने ह्या माशांना पीठ लावून घ्यायचे आहे, म्हणजे आपले मासे एकदम कुरकुरीत असे तयार होतात. तर मी दाखवते तुम्हाला अगदी ह्या पद्धतीने आपल्याला सर्व माशांना पीठ लावून घ्यायचे आहे. तर ह्या पद्धतीने सर्व मासे इथे बघू शकता छान असे मी पिठामध्ये सर्व बाजूने छान असे घोळून घेतलेले आहेत. सर्व माशांना इथे तांदळाचे पीठ लावून झाले की आपण इथे तव्यावर हे मासे फ्राय करून घेणार आहे. त्यासाठी मी इथे गॅसवर तवा गरम करण्यासाठी ठेवून घेतलेला होता. तवा छान गरम झाला की त्यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल तव्यामध्ये सोडून घ्यायचे आहे व तव्याच्या सर्व बाजूनी छान असे ह्या पद्धतीने पसरून घ्यायचे आहे. तेल तव्यामध्ये छान पसरले की त्यामध्ये आपल्याला एकदम गॅस मीडियम करायचा आहे व मीडियम गॅसवर आपल्याला हे मासे टाकून घ्यायचे आहे. तर इथे बघू शकता तव्यामध्ये मी मासे घालून घेतलेले आहेत व आपल्याला 2-3 मिनिट एका बाजूने हा मासा छान असा लाल होईपर्यंत परतून द्यायचा आहे. तर बघू शकता अगदी मस्त ह्या बाजूने मासा आपला परतलेला आहे. तर मी पलटी करून घेते. तर चमच्याच्या साहाय्याने आपल्याला ह्या पद्धतीने हा मासा पलटी करून घ्यायचा आहे व लाल होईपर्यंत छान असा आपल्याला हा मासा भाजून घ्यायचा आहे. तर बघू शकता मी दुसऱ्या बाजूने पलटी करून घेतलेला आहे. तर दुसऱ्या बाजूने पलटी करून घेतल्याच्या नंतर आपल्याला अर्धा चमचा इथे तेल सोडून घ्यायचे आहे. तर ह्या पद्धतीने मी इथे 1 ते 2 चमचे तेल सोडून घेतलेले आहे व झाकण ठेवून घ्यायचे आहे. झाकण ठेवल्यामुळे मासा लवकर शिजला जातो व छान परतला जातो. तर झाकण ठेवले की आपल्याला गॅस मीडियम करायचा आहे. मीडियम गॅसवर आणखी 2 मिनिट आपल्याला मासा छान असा हा शिजून द्यायचा आहे. तर छान मासा शिजल्याच्या नंतर झाकण काढून आपल्याला दुसऱ्या बाजूने छान पलटी करून घ्यायचा आहे. तर बघू शकता दोन्ही बाजूनी मासा छान असा आपला इथे भाजलेला आहे. तर मासा छान इथे आपला तव्यामध्ये छान कमी तेलामध्ये फ्राय करून झाल्याच्या नंतर आपल्याला एका प्लेटमध्ये बाजूला काढून घ्यायचा आहे व ह्याच पद्धतीने आपल्याला सर्व मासे तव्यामध्ये छान असे फ्राय करून घ्यायचे आहे. तर बघू शकता इथे आपली मच्छी फ्राय ही बनवून तयार झालेली आहे व मच्छी करी बनवून तयार झालेली आहे. तर मी इथे ताटामध्ये मच्छी थाली तयार करून घेते. तर बघू शकता मस्त इथे मच्छी फ्राय व मच्छी करी आपली बनवून तयार झालेली आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दोन्ही भाजी बनवून दाखवलेली आहे. तर अगदी सोपी रेसिपी आहे. तर बघू शकता मस्त इथे आपली मच्छी फ्राय, मच्छी करी, भात, भाकरी, कांदा, लिंबू एकदम छान अशी मच्छी थाली बनवून तयार झालेली आहे. तर अगदी सोपी पद्धत आहे. ह्या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की बनवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. बघू शकता मच्छी आपला एक दोन्ही बाजूनी छान अशी फ्राय झालेली आहे. तर अगदी सोपी पद्धत आहे. चवीला एक नंबर अशी ही मच्छी लागते. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चला तर मग नंतर अशाच नवनवीन खमंग खुसखुशीत रेसिपीच्या व्हिडिओमध्ये नंतर भेटूया. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.